दोन पक्षातील हाणामारी प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांच्यासह पाच जणांवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यात श्रेयवादावरून झालेला वाद चांगलाच पेटला आहे. या हाणामारी प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांच्यासह पाच जणांवर सोलापुरातील एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शहर भाजपचे कार्यकारिणी सदस्य सतीश कल्लप्पा भरमशेट्टी, राहणार सर्वोदयनगर, जुना विडी घरकुल यांनी फिर्याद दिली. त्यावरून महेश कोठे, प्रथमेश कोठे, शाबीर कुर्ले, जावळे, विठ्ठल कोटा यांच्यावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पूर्व भागातील विडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिर ते राज इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतच्या डांबरी रस्त्याच्या उद्घाटनावरून कोठे आणि देशमुख समर्थक भाजपचे कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी यांच्यात हाणामारी झाली होती. हाणामारीच्या घटनेनंतर आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख, महेश कोठे आणि त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांच्यासह दोन्ही पक्षांच्या समर्थकांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात परस्पर विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठिय्या मारला होता. भरमशेट्टी यांनी रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख यांना निमंत्रित केलं होतं. या कार्यक्रमाला देशमुख यांना का निमंत्रित केलं म्हणून महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले, जावळे यांनी जमाव जमवून लोखंडी वस्तूंनी मारहाण केली. भांडण सोडवण्यास आलेल्या माझ्या पत्नीलाही मार लागला असं भरमशेट्टी यांनी फिर्यादीत नमूद केलं आहे.